Hello, good morning, welcome to back my YouTube channel. तर अ, आज सकाळ सकाळीच व्लॉग मी चालू करते. आता वाजता आहे सकाळचे सात आणि अ, आज आहे नवरात्रीचा आठवा दिवस. तर अ, मी आज कन्यापुजन करणार आहे. तर अ, मी कन्यांसाठी काय स्वयंपाक बनवते, अ, कन्यापुजन कसं करते, व्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर अ, अधिरा गेलेली आहे बाजूला, बाजूच्या ताईंकडे, अ, ते पण कन्यापुजन करताय, त्यांच्याकडे गेलेली आहे. तर आज सकाळी लवकर उठलो, केव्हापासून उठली मी आणि अ, घरातली सगळे बेसिक कामं झाले, अ, तिघींची अंघोळ वगैरे झाली. आदूचे पप्पा गेले ड्युटीला. अ, मी आता चहा वगैरे घेते. अ, आमच्याकडे अ, पिण्याच्या पाण्यासाठी ना कॅम्पर घ्यावं लागतं. तर अ, मी पाहून येते आता कॅम्परवाला आला की नाही. चला, पावसाचं वातावरण आहे आज, पाऊस पडायला पाहिजे. पाणी काही अजून आलेलं नाही आहे. चणे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत मी. पूजन करून आली, पातीला काय काय मिळालं आदू दाखव बेटा. कॅडबरी, अजून काय, बनाना, हम्म, अजून प्रसाद. हां, सांडू नको बेटा. अजून दाखव हातात काय, हातात काय दाखव. अ, रुमाल, पेन्सिल. हम्म, काय खायचं तुला आता? मला माहिती ना तू कॅडबरी खाशील असं, खाऊन घे. बघा त्यावरच्या दीदी हे देऊन गेल्या, अ, हरभऱ्याची भाजी सुकी, अ, ही कोणती भाजी आहे, टमाटे बटाटे मिक्स भाजी आहे. इकडे पुरी आणि इकडे शिरा. कन्यापुजनसाठी मुली आल्या. अ, नऊ कन्या पाहिजे होत्या, पण मग इतक्या काही मिळाल्या नाही. अधिरा धरून फक्त चार मुली आहे. म्हटलं इतक्या का असे ना, जाऊ द्या. तर अ, मी मस्तपैकी त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांच्या पायाची पूजा केली आणि मी त्यांच्यासाठी खूप अ, छान गिफ्ट पण आणलं होतं, म्हटलं जेणेकरून ते पण हॅपी होतील. तर अ, एक एक करून सगळ्यांचे पाय वगैरे धुतले.
बच्चे लोग, खाना कैसा बना है? अच्छा है सच में. इकडे आमच्या कन्यांचं जेवण चालू आहे. हाँ, छान छान. इसको मैं कुछ भी देती हूँ ना खाने के लिए, तो मुंह में डालते ही खाने से पहले मम्मा "हम्म", ऐसे करेगी. हम्म स्नेहा, आप पानी मत पियो, खाना भी खाओ. हाँ बेटा, तू बस खाली बस. अभी भाऊ आपण आपण नंतर लावू. इसको भी मेहंदी लगानी है. बेटा, खा लो, पानी पी लो, खांसी चली जाएगी. नाही बेटा, तो दीदीचे पैसे आहेत ते. हे बघ, ती दीदी म्हणे ही गंदी म्हणे, तुझी करत म्हणे. तुझं खायचं, आपल्याला आंटीच्या घरी जायचंय ना. चल बस तिथे, बस, जा जा बस. तू काय करू रे बाळा, असं करता का? ये उधर गई थी, उधर भी ऐसी कर रही थी क्या? ये क्या बैठी थी चुपचाप? नहीं, आपके घर शांत बैठी होगी ना, यहाँ पे ऐसी करती है.
चुपचाप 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 बैठे.
खाऊंगी मिठाई, खाऊंगी.
आंटी, घर पे तो हर कोई अपना वो शेर भर देता है.
वही तो, घर में तो. हम्म. हाँ, आप भी खाओ, आप भी खाओ. हाँ, आप चलो बाय बाय बाय. अ, प्रीति, मैं क्या बोल रही हूँ, आप मम्मी से पूछ के आना, हमें ना वो आंटी के पास भी जाना है, पूछ के फिर मेरे पास आना, ठीक है? बाय. कन्यापूजन झालं. आ जाओ इधर आ जाओ, आगे करो मुझे, आप भी करो, आपको भी करनी है, आ जाओ. ये हमारी स्नेहा, ये हमारी आंबा माँ है, हाँ? इसका नाम आंबा माँ है. तो आप ना मम्मी से पूछ के आओ. हमें कन्यापूजन झालं, अ, सकाळपासून चालू होतं, बापरे कसं होईल काय होईल, पण सगळं व्यवस्थित होऊन गेलं. आणि मी ना पहिल्यांदाच कन्यापूजन केलेलं आहे, म्हणजे घरी मम्मी ते करता, सासूबाई वगैरे करता माझ्या, पण मी ते पहिल्यांदा केलं. तर काही म्हणजे आयडिया नव्हती कसं होतं काय होतं, पण मग सगळं व्यवस्थित झालं. आता त्या मुली जेवण वगैरे करून गेल्या आणि आता माझं जेवण बाकी आहे. तर आधी मी ना भांडे वगैरे धुवून घेते. सगळं त्यांचं उष्ट पडलेलं आहे, हे आता एका ठिकाणी जमा करते आणि संध्याकाळी गायला देऊन देईल. हे इकडे भांडे भाजी ते सगळं थोडं थोडं उरलेलं आहे. इथे आहेत पुऱ्या, अ, शिरा आहे इथे. तर आधी आवरून घेते, मग त्याच्यानंतर जेवण कर. हे सगळं सामान असंच पडलेलं आहे, मला काही जेवण जाणार नाही, म्हणून पहिले मी ना सगळं आवरून घेते, त्याच्यानंतर जेवण करते. भांडे वगैरे घासून ठेवून दिले. आता करते मी जेवण. आता बारा वाजून गेलेले आहे आणि मला आज ना बिलकुल भूक नाही लागली. सकाळपासून आहे ना, सकाळपासून ना काही ना काही चाललंच आहे, इकडे जा तिकडे जा, हे कर ते कर, तर म्हणजे टाईम कधीच म्हणजे केव्हा चालला गेला कळलंच नाही मला. तर आता ताट, आता जेवण करून घेते. तुला काय पाहिजे? कुरकुरे. आदूला जू जू नाही करायचं, कुरकुरे पाहिजे. हां घे, खाऊन घे पुरं, खाऊन घे, घे जा जा बेटा. आज आमच्याकडे पाऊस चालू आहे. एक दीड महिन्यापासून इकडे पाऊस नव्हता, फक्त ऊन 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 आणि गरम गरम तर बापरे खूपच प्रमाणाच्या बाहेर. तर आज पाऊस चालू आहे, तर मग खूप बरं वाटलं पाऊस पाहून. आणि बा संध्याकाळचे साडेचारच वाजता आहे, पा तरी किती अंधार झालेलं आहे. जेवण वगैरे करून मी झोपून गेली होती. अधिराला पण झोपवलं, मी पण झोपली आणि आता चार वाजता उठली, अं, चहा वगैरे घेतला. आता अधिरा खेळते बाहेर. आणि असा होता माझा आजचा दिवस. अं, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक कमेंट शेअर करा.